तामिळनाडूच्या तिरुपत्तूर जिल्ह्यातल्या अनुसूचित जातीच्या एका तरुणानं त्याच्या पत्नीचं तिच्या माहेरच्या व्यक्तींनी अपहरण केल्यामुळे पोलिसांकडे दाद मागितली आहे. या प्रकरणी दलित तरुणाने पोलिसांकडे तक्रार नोंदवली आहे. त्यात त्याने म्हटलं आहे की द्रमुकच्या स्थानिक नेत्याच्या मदतीने पत्नीचे आई-वडील आणि नातेवाईकांनीच तिचं अपहरण केलं आहे. जिल्ह्यातल्या शंकरापुरम गावातल्या एन थियागू वय वर्ष 21 नावाच्या या तरुणाने अंबल्लूर पोलीस स्टेशनमध्ये ही तक्रार दाखल केली आहे. आपल्या पत्नीचं तिच्या आईवडिलांनी डीएमकेच्या स्थानिक नेत्याच्या मदतीने अपहरण केल्याचं त्यानं यात म्हटलं आहे. या प्रकरणी पोलीस सखोल तपास करत आहे. एन थियागूने गुरुवारी 18 जानेवारी रोजी दिलेल्या तक्रारीत म्हटलं आहे की मी अनुसूचित जातीतल्या आदी द्रविडर समाजातला आहे. 6 वर्षांच्या प्रेमानंतर माझा आर नर्मदाशी वय वर्ष 22 असताना विवाह झाला. ती सवर्ण वान्नियार समाजातील आहे. नर्मदाच्या कुटुंबाचा या विवाहाला तीव्र आक्षेप होता. परंतु 3 डिसेंबर 2023 रोजी आमचा विवाह झाला. दुसऱ्याच दिवशी नर्मदाच्या कुटुंबियांनी ती बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. त्यानंतर आम्ही दोघं 7 डिसेंबरला वानियंबडी न्यायालयात हजर झालो. यावेळी नर्मदाने मला माझा पती थियागू सोबत राहायचं आहे असे सांगितले. तेव्हापासून नर्मदाच्या कुटुंबियांकडून माझा छळ होत आहे. बुधवारी 17 जानेवारी रोजी नर्मदाचे आई-वडील, नातेवाईक आणि द्रमुक नेते तसेच स्थानिक पंचायत परिषदेचे अध्यक्ष एलुमलाई हे जबरदस्तीने माझ्या शंकरमुरमधल्या घरात घुसले होते.